मागे घ्या, मागे घ्या.
जनसुरक्षा कायदा मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
जनसुरक्षा कायदा मागे घ्या.
लोकशाहीवर हातोडा आणणाऱ्या जनसुरक्षा कायद्याचा आलेल्या लोकशाहीवर हातोडा आणणाऱ्या जनसुरक्षा कायद्याचा काँग्रेस पक्षाचा
धिक्कार असो. धिक्कार असो. जय असो.
लोकशाही विरोधी कायद्याचा.
धिक्कार असो.
लोकशाही विरोधी कायद्याचा.
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. हम तुम्हारे साथ.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा.
खाली ठेवा, सोडा खाली, खाली टाका तुम्ही आता. हो ताई, सोडा खाली.
महायुती सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, पक्षाचा. अरे राहुल भैया गांधी, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षवर्धन जी सपकाळ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पक्षाचा.
विजय असो.
अरे अमित भैया देशमुख, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमित भैया देशमुख, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तालुका अध्यक्ष तुम्ही या, तुम्ही पहिला आधी या. तालुका
कोण तालुका अध्यक्ष?
एक मिनिट थांबा.
काय सुद्धा होत नाही हो. घ्या, घ्या, घ्या साहेब. थांबा, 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 जाऊ दे.
संविधान के सम्मान में
कांग्रेस मैदान में.
संविधान के सम्मान में
कांग्रेस मैदान में.
संविधान के सम्मान में
काँग्रेस मैदान में.
जन सुरक्षा कायदा,
रद्द झालाच पाहिजे.
जन सुरक्षा कायदा, जन सुरक्षा कायदा, जन सुरक्षा कायदा महायुती सरकारचं, महायुती सरकारचा, जन सुरक्षा कायदा, जन सुरक्षा कायदा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो. रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे. धिक्कार असो.
जनसुरक्षा कायदा ए, अरे ऐका साहेब, काय म्हणाले ती?
रद्द झालाच पाहिजे.
हा, बोला साहेब.
10 लोक जाऊ द्या, तालुका
भैया, पाचशे ऐवजी 10 पाठवा.
या महायुती सरकारचं, जनसुरक्षा कायदा महायुती सरकारचा, जनसुरक्षा कायदा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो.
काय आंदोलन केलंय आज?
आज महाराष्ट्र सरकारने तसेच महायुती सरकारनं परवा जो जनसुरक्षा कायदा पारित केलेला आहे त्याच्याविरुद्ध हर्षवर्धनजी सपकाळ साहेब तसेच काँग्रेस पक्ष आमचे नेते अमित भैया देशमुख साहेबांच्या आदेशानुसार धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या जनसुरक्षा कायदा जो काय त्यांनी बदल केलेला आहे, ते ज्या काळ्या अटी त्यांनी टाकलेल्या आहेत त्याचा निषेध पहिल्यांदा करत आहे. आज अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत आहे. लेखक, पत्रकार, संघटना, पक्ष यांनी जर कुठलं आंदोलन केलं तर विना चौकशी त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलं जाणार आहे. बऱ्याच गोष्टी ह्या त्यांनी कलम 18, 19, 20मध्ये त्यांनी बदल केलेला आहे आणि त्यानुसार आज जर लोकशाहीचा गळा घोटणारा हा कायदा असून यामध्ये आम्ही राज्यपाल महोदयांना एक पत्र दिलेलं आहे की ह्या कायद्याला अंतिम मान्यता देऊ नये, त्याच्यावर स्वाक्षरी करू नये. म्हणून आज जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे तर आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं राज्यपालांना भेटून हे निवेदन देत आहे. तर आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिवच्या वतीनं या शासनाचा या जनसुरक्षा कायद्याविरुद्ध जे काय बदल केलेले आहेत त्याचा जाहीर निषेध करतो.
या अधिवेशनात हा कायदा बनत असताना आपल्या काँग्रेसनं काही विरोध केलेला नाही तिथं आणि बाहेर विरोध का?
नाही, आज प्रामुख्यानं हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन केलेलं आहे आणि नक्कीच या पुढील काळामध्ये, कारण की अजून 2 दिवस या ठिकाणी विधानसभा चालते आहे किंवा विधिमंडळ चालतं आहे, त्यामध्ये सगळे विरोध आज काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, महाविकास आघाडीचे आमदार असतील, त्यात विरोध करतील.